आता अनिलजी पुढील योग योग अभ्यास घेत आहेत.
आपण करतोय योगिक जॉगिंग. हस्तसंचालन करूया. हस्तसंचालन ज्याला स्पीडमध्ये करायचं त्याला स्पीडमध्ये करू, स्पीडमध्ये सुद्धा करू शकता. हस्तसंचालन नंतर पूर्ण हस्तसंचालन.
योगिक जॉगिंगचा अभ्यास.
Stop stop. जाणू संचालन करूया. दोन गुडघ्या छातीपर्यंत यायचा प्रयत्न करूया. छातीपर्यंत दोन्ही गुडघे छातीपर्यंत.
असा छातीपर्यंत आला पाहिजे. <laughs> बघा, प्रयत्न करा.
आता चेअर पोस्ट करूया. जरा हात पुढे आणि श्वास सोडत खाली यायचंय. खुर्चीवर बसण्याची आपण क्रिया करायची आपण. श्वास सोडत खाली, श्वास घेत वर. आता आपण स्पीड देऊया. श्वास सोडत खाली, श्वास श्वास सोडत खाली, श्वास घेत वर, श्वास घेत खाली, श्वास श्वास सोडत खाली, श्वास घेत वर. स्टॉप. श्वास घ्या वरती, परत दुसऱ्या बाजूला
उशिरा येणाऱ्याने नेहमी पाठीमागे जायचं आणि आपल्या जागेवर बसायचं, पुढून जायचं नाही.
श्वास घ्यायचंय.
स्टॉप. चेंज. पुढे झुकायचं आहे राईटला, मागचा पाय स्ट्रेट ठेवायचा आहे आणि वरती बघायचं आहे आकाशाकडे. थोडा वेळ होल्ड, नंतर डावीकडे आणि गती द्यायची. गती देऊया डावीकडे उजवीकडे. श्वास घेऊया.
हात असे आपले खांद्याला समांतर मागे जाऊ द्या तर फायदा आहे. हात वरून घेतले तर फायदा नाही. असे समांतर, असे नाही.
पायात अंतर घ्या आणि उजवा हात वरती, डावा हात खाली गुडघ्यापर्यंत, खाली घोट्यापर्यंत जाऊ जाईल असं करा. श्वास सोडून खाली जायचं आहे. थोडा वेळ होल्ड, नंतर श्वास घेत वरती, पुन्हा विरुद्ध दिशेला डावा हात वरती, तीच क्रिया, उजवा हात घोट्यापर्यंत जाईल असं करायचं आहे. थोडा वेळ होल्ड, श्वास घेत वरती. आपण थोडी गती देऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता कोणासन करूया. उजवा हात डाव्या पायाच्या घोट्याला लावूया. थोडा वेळ होल्ड, पुन्हा श्वास घेत वरती यायचा आहे. डावा हात उजव्या घोट्याला लावायचा आहे. थोडा वेळ होल्ड, श्वास घेत वरती यायचं आहे आणि आता स्पीड द्यायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पादहस्तासन. पादासन करूया आपण. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. थोडा वेळ होल्ड. पायामध्ये झुकवायचे नाही, पायाला ताण पडला पाहिजे. श्वास घेत वरती. आता गती देऊया. श्वास सोडत खाली, श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली, श्वास घेत वरती. स्टॉप. करूया पीटी.
जोरात आवाज आला पाहिजे टाळीचा. सुंदर.
Stop stop. मग आता करूया नृत्यासन. नृत्यासन करूया. एक, दोन. या स्टेपनी जंप मारायच्या. नृत्यासन.